पत्र लिहिलं त्याच्या पलीकडे कुणाला? खरं बघायला गेलं तर ह्या प्रसंगातनं मी स्वतः पण गेलेलो आहे, कारण 2006 रोजी माझ्यासुद्धा वडिलांचा अशाच पद्धतीनं खून झालेला होता आणि ती आग काय असते पोटातली, मला वाटते त्याचं शब्दात वर्णन कोणीही करू शकत नाही. आणि ह्या घटनेचा तर करावा तेवढा निषेध आणि खरं म्हणजे कशा शब्दात ह्याला बोलावं, म्हणजे इतका नीचपणाचा कळस असू शकत नाही. इतक्या वाईट पद्धतीनं महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात जर अशा घटना होत असतील तर खरंच ते नेमकं आपण कुठं राहतोय इथपर्यंत विचार करण्या इतपत ही परिस्थिती ह्या भागातली ह्या घटनेवरनं त्या ठिकाणी अधोरेखित होती. आणि निश्चितपणे आम्ही सगळे तर या कुटुंबाच्या बरोबर आहेतच, पण मी सगळ्यात मोठा ह्या गोष्टीला मानतो की नियतीचा जो न्याय असतो, कारण अशा पद्धतीनं कुठल्याही लेकराबाळाचा घेतलेला तळतळाट हा इतका वाईट असतो की ते परमेश्वर त्याला भोगायला लावल्याशिवाय सोडत नाही आणि ते निश्चितपणे भोगावं लागणार आहे. त्या त्या ज्याच्या त्याच्या कर्माची फळं त्यांना नक्की भोगायला लागणार आहेत. अपेक्षा एवढीच आहे की शासन नावाची जी यंत्रणा त्या ठिकाणी बसलेली आहे त्या शासन नावाच्या यंत्रणेनं ताबडतोब ह्याच्या पाठीमागचे जे कोणी गुन्हेगार असतील, ते किती का मोठे असनात, कोणी का असनात, मला वाटतं ते शोधून काढावे आणि मला वाटतं त्यांच्यावर कठोरातली कठोर शिक्षा त्या ठिकाणी द्यायचं काम शासन नावाच्या यंत्रणेनं करावं.
मुख्यमंत्र्यांनी 2 ते 3
स्तरीय आणि न्यायालयीन चौकशी, दोन्ही चौकशी यामध्ये होणार आहे.
निश्चितपणे आता त्यांनी सांगितलंय त्याच्या माध्यमातून आता मी माझ्या स्वतःवरूनच सांगतो की 2006च्या माझ्या वडिलांची खुनाची घटना आहे, आज 2024 उजाडली, म्हणजे 6 आणि 4 10, 10 आणि 10, 14 आणि 4 18 वर्ष. अजूनही केस माझी सेशन कोर्टात, ट्रायल कोर्टात चालू आहे, आता शेवटच्या स्टेजला आहे. माझा लहान भाऊ कंटिन्यू त्या केसचा फॉलोअप घेतोय, कंटिन्यू त्या केसच्या प्रत्येक तारखेला जातोय. मला वाटतं कायदाच इतका अशा लवचिक पद्धतीनं बनवला गेलेला आहे की त्या गुन्हा करणाऱ्या माणसाला जितके दिवस पुढं प्रोलांग करता येईल तेवढं लांबवायचे सगळे हत्यारं त्यांच्याकडे उपलब्ध असतात. कोर्टाच्या टॅक्टिक्स असतात, वकिलाच्या टॅक्टिक्स असतात. मला वाटतं ह्या पद्धतीनं न्याय मिळणं फार कठीण आहे.